नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात चॅनल साद मराठी कायद्याचे. या चॅनलवर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मृत्यू दाखल्यामध्ये काही करेक्शन असेल तर असं करेक्शन करता येतं का किंवा त्या संदर्भातील असणारी प्रोसिजर काय. मित्रांनो, कधी कधी जन्म दाखल्यावरती जन्म निबंधक जो असतो, जन्म जन्म दाखला किंवा मृत्यूचा दाखला जो निबंधक असतो, हा याच्याकडून काही स्पेलिंग मिस्टेक होते, काही क्लेरिकल एरर असतो. अशावेळी अशी दुरुस्ती करता येते. दुरुस्ती करण्यासाठी जे काही सरकारी रेकॉर्ड असतो, ह्या रेकॉर्डच्या आधारे जर अशी दुरुस्ती योग्य आहे असं निबंधकाला वाटलं तर ती दुरुस्ती तो तीन वर्षापर्यंत दुरुस्ती करत असतो. त्यासाठी आपणाला सरकारी रेकॉर्ड तसेच मेडिकल, जर त्याचा मृत्यू जर सरकारी दवाखान्यात किंवा एखाद्या हॉस्पिटलला, खाजगी हॉस्पिटलला झालेला असेल, अशा वेळी त्यांचा दाखला, त्यांची प्रमाणपत्र, तसेच जर काही नावामध्ये बदल असेल तर त्याचे आधार कार्ड किंवा वेगवेगळे जे ओळखीचे पुरावे आहेत हे दाखवून त्या मृत्यू दाखल्यामध्ये दुरुस्ती करता येते. अशा दुरुस्ती करणं का गरजेचं असतं, तर त्या मृत व्यक्तीचे जे वारसदार आहेत यांना अशी दुरुस्ती केली नाही तर सरकारी योजनापासून वंचित राहावं लागतं. तसेच इन्शुरन्स पॉलिसी असेल, मेडिकल पॉलिसी असेल, यापासून वंचित राहावं लागतं. म्हणून अशी दुरुस्ती करता येते. ती जो आपण निबंधक ग्रामपंचायत अधिकारी असेल तर ग्रामपंचायतचा जो निबंधक ग्रामसेवक असेल, त्याच्या वरिष्ठ जो तालुका लेवलला गट विकास अधिकारी असतो, हा ती नोंदणी करत असतो, दुरुस्ती करत असतो. तर नगरपंचायत यांच्यामध्ये जो मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत ज्याला अधिकार प्राप्त असतात तो व्यक्ती अशी दुरुस्ती करत असतो. त्याला मुदत मर्यादा तीन वर्षापर्यंत अशी मुदत आहे. धन्यवाद.